नमस्कार, Organic mahiti YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. अत्यंत महत्त्वाची माहिती सर्वात प्रथम Organic mahiti YouTube चॅनलवर. लाडक्या बहिणींच्या योजनेमध्ये निकषात काय बदल करण्यात आले आहेत का, तर त्याची संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. माझ्या लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करून घ्या, बेल नोटिफिकेशनला क्लिक करा. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. नमस्कार, माझ्या लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आहे. लाडकी बहीण योजना कधीही बंद होणार नाही व तसेच लाडक्या बहिणींसाठी महत्त्वाची माहिती आहे. 2.5 म्हणजेच की 2.5 लाख रुपये उत्पन्न असणाऱ्या लाडक्या बहिणींना या योजनेचा लाभ मिळणार आहे. आणि चुकीच्या पद्धतीने जे उत्पन्न दाखला जोडलेल्या अशा लाडक्या बहिण्या या योजनेतून बाद करण्यात येणार आहेत. हे सर्व लाडक्या बहिणींनी लक्षात घेतलं पाहिजे. तुम्हाला जर लाडक्या बहिणी योजनेचा लाभ मिळत असेल तर तुम्हाला तुमचं उत्पन्न किती आहे याची चौकशी करणं फार गरजेचं आहे. कारण तुमचं उत्पन्न 4.5 लाख रुपये असेल तर तुम्ही 2.5 लाख रुपये फक्त योजनेसाठी जर दाखिले असतील तर ते चालणार नाही. याची संपूर्ण माहिती आपले आदरणीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी काय माहिती सांगितली आहे ती संपूर्ण आज माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत आपण. सर्वात प्रथम आपलं Organic mahiti YouTube channel आहे. खोट्या माहितीला बळी पडू नका, चुकीच्या आणि खोट्या माहितीला बळी पडू नका. माझ्या लाडक्या बहिणींनो, तुम्ही चुकीच्या आणि खोट्या माहितीला बळी पडून तुम्ही काहीही घाबरून जाऊ नका. आपलं चॅनल सदैव तुमच्या पाठीशी आहे आणि आमच्या लाडक्या बहिणीमध्ये एवढी ताकद आहे की जे तुम्हाला लाभापासून कोणीही वंचित ठेवणार नाही व लाभ हा योजना बंद होणार नाही. याची संपूर्ण माहिती आपल्या अजितदादा यांनी सांगितलेली आहे. ती कशा प्रकारे आहे पुढील पाहणारच आहोत. अजितदादा काय माहिती सांगतात ते. आणि ही योजना बंद होईल अशा अफवा आहेत, अफवाला बळी पडू नका. ही योजना सध्या तरी बंद व्हायचे संकेत काही दिले नाहीत. अजितदादांनी तशी काही माहिती दिली नाही. हां, ही योजना त्या लाडक्या बहिणींसाठी बंदच होणार आहे जी चुकीच्या पद्धतीने लाभ घेत आहे. अशा लाडक्या बहिणींसाठी ही योजना 100% बंद होणार आहे.
कारण चुकीची माहिती देऊन जर या योजनेचा लाभ घेत असाल तर तुम्हाला थांबवलं पाहिजे. शासन मोठं एक पाऊल उचलण्याच्या तयारीत आहे. तुमचं डाटा आयकर विभागाकडून मागून घेण्यात आला आहे. आता एप्रिल महिन्यात लाडक्या बहिणांची संख्या कमी होण्याची दाट शक्यता आहे. 100% दाट शक्यता आहे आणि लाडक्या बहिणांची संख्या कमी तर होणारच आहे. तशी माहिती आपले अजितदादा यांनी दिलेली आहे. आयकर विभागाचा डाटा, संपूर्ण डाटा घेण्यात आलेला आहे. चुकीच्या पद्धतीने जर उत्पन्न जोडलं असेल आपलं कमी उत्पन्नाचं, तर त्याची चौकशी नक्की होणार आहे. याची सर्व लाडक्या बहिणांनी दक्षता घेतली पाहिजे आणि आपलं उत्पन्न आणि सर्व डॉक्युमेंट जर क्लिअर असतील तर तुमची योजना कोणीही थांबवू शकत नाही. मी सांगतो तुम्हाला, माझ्या लाडक्या बहिणांसाठी अत्यंत महत्त्वाचे व्हिडिओ आपण घेतलेले आहेत बरेच दिवस झालं आणि हा पण व्हिडिओ फार महत्त्वाचा आहे. आदरणीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी काय माहिती सांगितलेली आहे पुढील संपूर्ण आपण पाहून घेणार आहोत. त्यांनी काय माहिती सांगितली आहे, कशा प्रकारे माहिती आहे आणि जे लोक सांगत आहेत योजना बंद होणार, अमक होणार, तमक होणार, फक्त 2100 रुपये सध्या तरी मिळणार नाहीत आणि 2100 रुपये सध्या नाही, बरेच दिवस मिळण्याचे चान्सेस नाहीत. अजितदादा काय म्हणतात ते ऐकून घेऊया, चला.
मी अर्थसंकल्पाच्या माध्यमातून राज्यातल्या जनतेला एक दिशा देण्याचं काम केलेलं आहे. मला माझ्या लाडक्या बहिणींना सांगायचंय, मधून अधून आमचे विरोधक कारण नसताना अशी चर्चा करतात की लाडक्या बहिणींचे पैसे आता थांबवणार आहेत, आता त्यांची गरज संपलेली आहे, गरज सरो वैद्य मरो अशा प्रकारे ते करतील. मी तसं करणार नाही. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची ती भूमिका नाही, महायुतीच्या सरकारची ती भूमिका नाही, मुख्यमंत्र्यांची देवेंद्रजींची किंवा एकनाथरावांची ती भूमिका नाही. हा आम्ही तुम्हाला दिलेली भाऊबीज आहे, आम्ही तुम्हाला दिलेली रक्षाबंधनाची त्या ठिकाणी भेट आहे आणि त्याच्यामुळं ही तुम्हाला माझ्या लाडक्या बहिणींना चालूच राहणार आहे. फक्त ज्या माझ्या लाडक्या बहिणींचं उत्पन्न 2.5 लाखाच्या आतमध्ये आहे अशांच्या करता ती योजना आहे. आणि तुम्हाला एक योजनेचा लाभ घेत असेल तर दुसऱ्या योजनेचा लाभ घेता येणार नाही. जर कोणी संजय गांधी निराधारचा लाभ घेत असेल तर त्यांनी ठरवावं की मी संजय गांधी निराधारचा लाभ घ्यायचा का मी लाडक्या बहिणीचा लाभ घ्यायचा. तो सर्वस्वी अधिकार आमच्या लाडक्या बहिणींना आम्ही दिलेला आहे. मी कधी कधी त्या ठिकाणी स्पष्ट सांगण्याचा प्रयत्न करतो, त्याच्यातनं गैरसमज निर्माण करण्याचं काम केलं जातं.